आपल्या आयुष्यामध्ये कधी असं कृत्य करायचं नाही, साधू संतांचा अपमान घडेल असं कधी वागायचं नाही. पण आज राजा परीक्षितेने मोठी चूक केली, मोठी भूल केली. आजोबांनी सांगितलं होतं, बेटा स्वप्नामध्ये सुद्धा साधूचा अपमान करायचा नाही. पण आज राजा परीक्षितकडनं तो कलियुगाचा प्रवेश असल्यामुळे मोठी चूक झाली, मोठी गलती, मोठी भूल केली. शमीक मुनी नावाच्या संतांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकून त्या ठिकाणी अवज्ञा केली, अवमान केला, अपमान केला. आता शमीक मुनीने काही डोळे उघडले नाही. राजा परीक्षितच्या लक्षात आलं, ज्या अर्थी सर्प गळ्यामध्ये टाकून डोळे उघडले नाही त्या अर्थी साधूची समाधी खरी.